श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या अष्टमी तिथीला महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी केलेल्या उपायाने व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, त्रास नष्ट होतात असं म्हटलं जातं. नवरात्रीची अष्टमी तिथी जी आहे, जिला आपण महाअष्टमी किंवा दुर्गा अष्टमी असे म्हणतो, तर या दिवशी आपल्याला काही गोष्टी घरी घेऊन यायच्या आहे. तर या गोष्टी कोणत्या आहेत ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर या वर्षीची दुर्गाष्टमी जी आहे ती 11 तारखेला आलेली आहे. 11 ऑक्टोबर रोजी ही दुर्गाष्टमी आहे. या दिवशी दुर्गा मातेच्या महागौरी रूपाची आपण पूजा करणार आहोत. आठवा दिवस जो आहे तो आई महागौरीच्या पूजेसोबतच कन्यापूजनाचाही दिवस असतो. या दिवशी कन्यापूजन केल्याने आई भगवतीची कृपा आपल्यावरती होते, आई भगवती आपल्यावरती प्रसन्न होते. दुर्गाष्टमीच्या दिवशी विशेष काही गोष्टी जर तुम्ही घरी आणल्या तर घरामध्ये ऐश्वर, समृद्धी आणि सुखाचा आशीर्वाद मिळतो. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की कोणत्या वस्तू तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी घरी आणायला पाहिजे आणि त्या गोष्टी जर तुम्ही घरी आणल्या तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला संपूर्ण वर्षभर होणार आहे. तर ह्या गोष्टी जर तुम्ही घरी आणल्या तर तुमच्या घरामध्ये धनधान्य, सुखसंपत्तीचे योगसुद्धा बनणार आहेत. तर मग तुम्ही कोणत्या गोष्टी घरी आणायच्या आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. नवरात्रीमध्ये आपण देवीचे पूजापाठ करतो. देवीचे पूजापाठ केले की आपल्यावरती देवीची विशेष कृपा होते. या दिवसांमध्ये जो व्यक्ती दुर्गादेवीची मनोभावे पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. पण वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या घरात आणल्या तर तुमच्या घरामध्ये कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही. अष्टमी तिथीच्या दिवशी वास्तूशी संबंधित या गोष्टी तुमच्या घरी आल्या तर माता दुर्गेचे आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहणार आहे, तुमची प्रगती होणार आहे आणि तुम्हाला संपत्तीसाठी विशेष आशीर्वादसुद्धा प्राप्त होणार आहेत. तर सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती स्वस्तिक. आता बघा, आपल्या मुख्यद्वारावरती स्वस्तिक असायला हवं असं आपल्याला प्रत्येकजण सांगतं. जर कुठला जर चांगला दिवस असेल, शुभ दिवस असेल तर आपण हाताने आपल्या हाताने कुंकवाने स्वस्तिक आपल्या मुख्यद्वारावरती काढत असतो. हे मुख्य दरवाजावरती स्वस्तिक लावणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तुम्ही हाताने जर स्वस्तिक काढत असाल तर ते अतिशय उत्तम आहे. पण आता प्रत्येक महिलेला इतका वेळ नाही की ती दररोज हाताने म्हणजे कुंकू घेऊन हाताने स्वस्तिक जे आहे ते मुख्यद्वारावरती काढू शकते. एखाद्या शुभतिथीला आपण काढतो, पण रोजच आपल्याला ते शक्य नसतं आणि म्हणून आपण आपल्या मुख्यद्वारावरती एक स्वस्तिकचं चिन्ह जे आहे ते घेऊन यायचं आहे आणि ते आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. जर तुम्ही असं चिन्ह तुमच्या मेन डोअरला, मुख्य दरवाजावरती लावत असाल तर या चिन्हामुळे तुमच्या उत्पन्नाच्या मार्गामध्ये ज्या येणाऱ्या अडचणी असतील तर त्या दूर होतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे ती आहे चांदीची एखादी वस्तू. बघा, दुर्गा अष्टमी आहे, हिलाच आपण महाअष्टमी म्हणतो. अष्टमी तिथी जी आहे ती अत्यंत मौल्यवान आणि महत्त्वाची आहे. आणि ती अष्टमी तिथी जी आहे ती तर मग शुक्रवारच्याच दिवशी आलेली आहे आणि शुक्रवार हा दुर्गा मातेचा दिवस आहे. त्याच्यामुळे हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून आपण दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची एखादी वस्तू घेऊन यायची आहे आणि ती दुर्गा मातेला अर्पण करायची आहे. आता तुम्ही चांदीची कोणती वस्तू घेऊ शकता किंवा कोणती वस्तू घ्यायला पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते की बघा, प्रत्येकाच्याच घरामध्ये चांदीचा कॉईन असतो असं नाही. आपल्याला जेव्हा आपण दिवाळीची पूजा करतो किंवा एखादी विशेष पूजा असते त्यावेळी तो चांदीचा कॉईन जरी तुम्ही पूजला तरीसुद्धा तो लक्ष्मी स्वरूप असतो. किंवा मग बघा, बऱ्याच ठिकाणी असे कॉईन असतात की ज्याचा कलश जो असतो म्हणजे चांदीचा कलश, कलशाचं जे चिन्ह असतं तशा पद्धतीचे कॉईनसुद्धा येतात. किंवा मग अगदी आपल्या 1 रुपयाचा जसा कॉईन येतो तसा चांदीचा एक कॉईन येतो ज्याच्यावरती अनेक शुभचिन्हे असतात. असा कॉईन तुम्ही घेऊन या आणि तो दुर्गा मातेला या दिवशी अर्पण करा. या काळामध्ये म्हणजे नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही जर अष्टमी तिथीला चांदीची एखादी वस्तू खरेदी कराल तर ती वस्तू आपल्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला दिलासा देते. त्या वस्तूमुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. मग तुम्ही तुमच्या मुख्यद्वारावरती लावण्यासाठी लक्ष्मीची पावले घेऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी कलश म्हणजे लोटीवाटी ज्याला आपण म्हणतो तर ती वस्तू घेऊ शकता. देवघरामध्ये तुम्ही जो तांब्याचा किंवा मग अगदीच स्टीलचा जर कलश ठेवलेला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चांदीचा कलश घेऊ शकता. किंवा मग अगदी देवाला ओवाळण्यासाठी किंवा कधीतरी विशेष पूजा करण्यासाठी तुम्ही चांदीचा दिवा जो आहे तो सुद्धा तुम्ही या दिवशी घेऊ शकता. म्हणजे देवांशी रिलेटेड किंवा मग देवपूजेसाठी लागणारं जे साहित्य आहे ते तुम्ही या दिवशी घेऊ शकता. चांदीच्या स्वरूपामध्ये जर तुम्ही या दुर्गाष्टमीला कोणतीही वस्तू खरेदी केली तर तुमच्या घरामध्ये नक्की सुख समृद्धी येणार आहे. आर्थिक परिस्थिती जी आहे ती आपली सुधारणार आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे मातीचं घर. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये मातीच्या घराला विशेष महत्त्व आहे. जर तुमचं घर होत नसेल तर अशावेळी तुम्ही मातीचं घर खरेदी करून आणावं, त्या घराची पूजा करावी, त्या घरामध्ये तुम्ही नेहमी एक दिवा प्रज्वलित करावा असं सुद्धा आपल्याला सांगण्यात येतं. तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये मातीच्या घराचा शोपीस जो असतो तो आपण घेऊन यायचा आहे. जर तुम्ही असा घराचा शोपीस जर आणला आणि तो तुमच्या देवघराशेजारी किंवा मग अगदी तुम्ही जिथे शोपीस ठेवतात बाकीचे तिथे जरी ठेवला तरीसुद्धा तुमच्या मालमत्तेशी संबंधित जे काही वाद आहेत ते मिटतात आणि तुमच्या स्वप्नातलं नवीन घर खरेदी करण्याची संधीसुद्धा तुम्हाला चालून येते. त्याच्यामुळे ज्यांची ज्यांची स्वप्न आहेत की आपलं नवीन घर व्हावं तर अशा व्यक्तींनी मातीचं एक घर जे आहे जे आपल्याला कुंभाराळीमध्ये किंवा कुंभार जिथे असतात तिथे सहज मिळतं तर ते तुम्ही अष्टमी तिथीला नक्की घरी आणा आणि ते आपल्या घरामध्ये स्थापित करा. पुढची गोष्ट जी आहे ती आहे मोरपंख.
दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून आपल्या घरामध्ये लावायचे आहे. मोराचे पीस जर तुम्ही घरामध्ये ठेवत असाल तर तुमची आर्थिक परिस्थिती सुधारते आणि आर्थिक लाभसुद्धा होतात. आपल्या समस्या ज्या आहेत काही समस्या दूर होत असतात. मोरपंख ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारे आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करणारं एक साधन आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा मोरपंख भरभरून असे लावा, कारण या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या जवळचं आजूबाजूचं वातावरण जे आहे ते सकारात्मक बनवत असतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे चंदन. ज्योतिषशास्त्रामध्ये चंदनाला खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घरातलं वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असतं. सकारात्मकता टिकून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाढते आणि जर तुमच्या घरामध्ये चंदन नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही चंदन नक्की खरेदी करून आणू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे श्रीयंत्र. बघा, श्रीयंत्र जे आहे ते दुर्गा मातेचं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ते दुर्गा मातेचं किंवा लक्ष्मी मातेचं, देवी आईचं ते आसन समजलं जातं आणि हे आसन जे आहे ते ज्या घरामध्ये असतं त्या घरामधून माता लक्ष्मी कधीच बाहेर जात नाही असं सांगितलं जातं. आणि म्हणून तुम्ही दुर्गाष्टमीच्या तिथीला श्रीयंत्र जर तुमच्याकडे नसेल तर त्याचीसुद्धा खरेदी करू शकता. अशा पद्धतीने काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला शक्य होतील त्या तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की खरेदी करून आणा, त्यांचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.